खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तारदाळ मधील संगमनगर येथील अंगणवाडीच्या नूतन इमारतीचं उद्घाटन संपन्न. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ मधील संगमनगर येथील अंगणवाडी क्रमांक दोनशे आठच्या नूतन इमारतीचं उद्घाटन सरपंच सौ पल्लवी पवार यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले.
संगमनगर परिसरात अंगणवाडीसाठी स्वतंत्र इमारत नव्हती. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांनी अंगणवाडीच्या नूतन इमारतीकरता स्वतंत्र निधी मिळण्यासाठी प्रयत्न करून निधी उपलब्ध करून अंगणवाडीच्या मुलांसाठी हक्काची इमारत उभी केली. इमारतीच्या बांधकामाच्या शेवटच्या टप्प्यात काही कामे रखडली होती, मात्र तारदाळ ग्रामपंचायत यांच्या फंडातून मागील आठवड्यात अंगणवाडीची उर्वरित कामे पूर्ण करण्यात आली. सदर अंगणवाडीचे काम पूर्ण झाल्यानंतर या नूतन इमारतीचे उद्घाटन बुधवारी सकाळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर यांनी नवीन इमारत झाल्याने मुलांना आता हक्काची इमारत प्राप्त झाल्याबद्दल अभिनंदन करीत मुलांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित नागरिक व पालक वर्गाने समाधान व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सौ लक्ष्मी चौगले, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, नयन कांबळे, सूरज कोळी, रणजित पवार, भाऊसो चौगले, सुनील पाटील, जीवन माने, सुमित साटम, वसंत चौगले, आनंदा ग्वाडी, विजय चौगले, प्रकाश कांबळे, सुखदेव तेजम, संजय हाताळे, निखिल शिंदे यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.